अजित पवारांनी म्हटलं होतं की लेकीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. त्यावर शरद पवारांनी म्हटलं आहे की बुवा ओरिजिनल आम्ही आहेत, ते बाहेरून आलेले आहेत. म्हणजे आता ही जी लढाई आहे ती ओरिजिनल आणि बाहेरच्या अशामध्ये रंगताना पाहायला मिळते. शरद पवारांच्या या वक्तव्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता मला पवार साहेब, आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व किंवा त्यांचं म्हणणं काय ते माझ्या कधी लक्षात आलं नाही. खरं तर कुठलीही सून आपल्या घरात आली असेल तर तिला लेकीप्रमाणे वागवा असं म्हणणं पवार साहेबांचं हे महाराष्ट्रातल्या जनतेच्या संस्कृतीला धरून आपण विचार केला तर ते महाराष्ट्रीयन संस्कृती ही आहे की प्रत्येक लेक आपल्याकडे सून म्हणून आली असेल तर तिला लेकीप्रमाणे वागणूक द्या. पण आपली समजा लेक दुसरीकडे कुठे दिलेली असेल तर त्याही ठिकाणी तिला सून न म्हणता तिलासुद्धा लेकीने वापरा, वा वागवलं पाहिजे, असं एक महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यामुळे या स्वरूपाचं वक्तव्य करून मला असं वाटतं की हे काही न पटणारं उदाहरण आहे. त्यामुळे बारामतीमध्ये कुठलीही सून आली असेल तर तिला लेकीप्रमाणे वागलं पाहिजे, यात दुमत असण्याचं काही कारण नाही आहे.